नमस्कार, मी Ashvin Deshpande. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्या दर्शकांचं हार्दिक स्वागत. आज जो विषय मी घेणार आहे तो आहे मानवाचं अस्तित्व आणि आपलं जे मन आहे ते मन म्हणजेच आपलं सॉफ्टवेअर कशाने बनलंय. थोडा इंटरेस्टिंग विषय आहे, गहन आहे, गूढ आहे, पण हा विषय घेणं, त्याला तुमच्या समोर सोप्या पद्धतीने मांडणं यासाठी आवश्यक आहे की प्रत्येकाच्या मनात विचार आहे की मी नेमका कोण. त्याच्याच काही उत्तरांपैकी हे एक उत्तर समजूया. हा, पुढे जाण्याच्या अगोदर जर का चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. हा जो काही कॉन्टेंट आम्ही बनवतो आहोत या कॉन्टेंटमध्ये मानसशास्त्र, साधारणतः वर्तणुकीचं सुद्धा मानसशास्त्र, सामाजिक मानसशास्त्र, अध्यात्म या सगळ्याचं एकत्रित आजच्या युगातल्या मानवाला फायदा होण्याचं कॉन्टेंट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहोत. शेअर, कमेंट जरूर करा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते जे घंटीचं बटन आहे ते दाबा, म्हणजे आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या पर्यंत अगोदर पोहोचेल. चला तर आजच्या विषयाकडे वळूयात. आजचा विषय सुरुवातीला थोडंसं बॅकग्राऊंड तयार करूयात की आपलं मानवाचं अस्तित्व म्हणजे काय. या मानवी अस्तित्वामध्ये जे घटक आहेत ते घटक अगोदर माहिती करून घेऊयात. तर मानवाचं जे अस्तित्व आहे त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा येतं ते म्हणजे आपलं चैतन्य, जे आदी अनादी आहे. The consciousness is absolutely eternal. या ब्रह्मांडामध्ये जे चैतन्य आहे तेच चैतन्य स्वरूप आपल्यामध्ये पण आहे. म्हणून आपण या अस्तित्वामध्ये अस्तित्वात आहोत असं आपण म्हणतो. या जगात आल्यानंतर सर्व मनुष्यांना एक शरीर मिळतं आणि एक बुद्धी, ब्रेन, मेंदू हा पण मिळतो. हे जे शरीर आहे आणि ही जी बुद्धी आहे याला म्हणूयात आपण हार्डवेअर. हार्डवेअर यासाठी की हे भौतिक स्वरूपात उपलब्ध आहे आणि या भौतिक स्वरूपातल्या आपल्या अस्तित्वाला काही नियम आहेत. ते नियम जर का पाळले नाहीत तर त्याच्यामध्ये रोग निर्माण होतात आणि काही जर का अनियमितता निर्माण झाल्या, रोग निर्माण झाले तर आपल्या स्वतःच्या एफिशियन्सीमध्ये पटकन घट व्हायला सुरुवात होते.
म्हणून शरीर आणि बुद्धी हे हार्डवेअर आणि मन हे सॉफ्टवेअर, हे आज डोक्यात पक्क टाकून द्या. आता कम्प्युटरमध्ये या दोन्ही गोष्टी असतात, तुम्हाला माहिती आहे आजच्या युगातल्या लोकांना. हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर या दोन अशा गोष्टी आहेत ज्या परस्परावलंबी आहेत. सॉफ्टवेअर हार्डवेअर असल्याशिवाय चालतच नाही, त्याच्यामुळे हार्डवेअर हे महत्वाचं आहे. मग आज मी चर्चा सॉफ्टवेअरची करणार आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्ही कदाचित हार्डवेअरची चर्चा ऐकली असेल. तर हे सॉफ्टवेअर म्हणजे ही ऑपरेटिंग सिस्टीम मन नामक कशी बनते ते अगोदर पाहूया. या जगामध्ये येत असताना कुठलीही जात, कुठलीही पात, कुठलाही पंथ, कुठलाही धर्म काहीही न पाहता तो ब्रह्म आपल्या सगळ्यांना समसमान हार्डवेअर वाटत असतो, बुद्धी आणि शरीर. हा आता काही जन्मजात डिफॉर्मिटीज असतील ते गोष्ट वेगळी, पण बहुतेक समसमान शरीर आणि समसमान बुद्धी घेऊन आपण जन्माला येतो. येताना, जन्म घेताना प्रत्येकाचा मेंदू त्या जन्मपूर्व संस्काराने जेवढा काही लिहिला गेला असेल तेवढा लिहिला गेला, बाकीचा कोराच असतो. मग आपण जन्माला आल्यानंतर जसं जसं आपल्या पंचेंद्रियांच्या साह्याने या जगताचा हळूहळू आकलन करायला लागतो, तसं तसं आपलं मन नामक सूक्ष्म शरीर तयार व्हायला लागतं. आणि हे सूक्ष्म शरीर यासाठी म्हणतात की ते डोळ्यांना दिसत नाही, सूक्ष्म आहे. कुठली सूक्ष्म गोष्ट आपल्या डोळ्यांना दिसत नाही, आपल्या कानांना ऐकू येत नाही, आपल्याला ती स्पर्श करता येत नाही, म्हणून ती सूक्ष्म. तर असं हे मन नामक अदृश्य तत्व आपल्यामध्ये आहे. आणि ही ऑपरेटिंग सिस्टीम नेमकी कशी बनते आणि या सॉफ्टवेअरवर कशा पद्धतीने प्रोग्राम लिहिला जातात हे गूढ आहे की नाही, तर हेच गूढ आपल्याला थोडंफार उकलायचं आहे. आपण जेव्हा जन्माला येतो त्यावेळेसची परिस्थिती पाहूया. या सॉफ्टवेअरच्या बनण्यामध्ये जे 4 ईज महत्वाचे आहेत, इंग्लिशमधले ईज महत्वाचे आहेत, ते मी तुमच्यासोबत डिस्कस करणार. त्याला पहिला ई म्हणजे एन्व्हायरमेंट, वातावरण. आता वातावरणाचे किती घटक आहेत? एक तर तुम्ही ज्या घरात जन्माला आलात, ज्या कुटुंबात जन्माला आलात, ज्या गल्लीमध्ये जन्माला आलात, ज्या समाजात जन्माला आलात, ज्या गावात जन्माला आलात, ज्या राज्यात जन्माला आलात, ज्या देशात जन्माला आलात आणि या ब्रह्मांडात सुद्धा तुम्ही जन्माला आलात, हे सगळं एकसाथ घडतंय. पण माणसाचं एन्व्हायरमेंट एव्हर एक्सपांडिंग आहे. हे एव्हर एक्सपांडिंग कसं आहे ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. एका वर्तुळात दुसरं वर्तुळ, दुसऱ्या वर्तुळात तिसरं वर्तुळ, असं करत करत याला समजून घेऊयात. सगळ्यात मध्यभागी जे वर्तुळ आहे ते आपलं कुटुंब, किंवा त्या कुटुंबाच्या मध्यभागी आपण आहोत, बिंदू म्हणून आपण आहोत. मग आपल्या भोवती वर्तुळ आहे ते कुटुंबाचं, मग त्याच्यानंतर वर्तुळ आहे ते आपल्या गल्लीचं, आपल्या कॉलनीचं, मग वर्तुळ आहे ते आपल्या नातेवाईकांचं, आप्तेष्टांचं, शेजाऱ्यांचं, सगळ्यांचं, मग वर्तुळ आहे ते सांस्कृतिक दृष्ट्या आपल्या गावाचं, मग गाव झालं की वर्तुळ आहे आपल्या राज्याचं, मग राज्याचं वर्तुळ झालं की आपला देश, आणि मग हे सगळं विस्तीर्ण ब्रह्मांड. आणि या एन्व्हायरमेंटमध्ये आल्यानंतर, या वातावरणात जन्म घेतल्यानंतर आपलं जे सुरुवातीचं 7 वर्षापर्यंतचं वय आहे त्या वयामध्ये या वातावरणामधून असंख्य प्रकारचे संस्कारण आपल्या मनावर होत असतात. याच्यामध्ये कौटुंबिक, सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक आणि अर्थातच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शैक्षणिक वातावरणाचा परिणाम होत असतो बरं का. आणि असं टप्प्याटप्प्याने संस्कारण होत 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 आपण आतापर्यंत जिथं तुम्ही पोहोचलात वयाच्या टप्प्यावर, तिथपर्यंत आपण पोहोचलो. म्हणजे जे कोरं मन होतं त्या कोऱ्या मनामध्ये हे सगळे प्रोग्राम्स एकानंतर एक लिहिले गेले की तुम्ही कुठल्या आर्थिक तबक्यातले आहात, तुम्ही कुठल्या जात धर्माला रिप्रेझेंट करता, तुम्ही कुठल्या कुटुंबाला रिप्रेझेंट करता, त्या कुटुंबाचं काय सांस्कृतिक वातावरण आहे, त्या समाजाचं काय सांस्कृतिक वातावरण आहे, त्या राज्याचं, त्या देशाचं काय सांस्कृतिक वातावरण आहे, त्या समाजाच्या चालीरीती काय आहेत, परंपरा काय आहेत. आपण या सगळ्या गोष्टी आत्मसात करत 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 पुढे आलोय. आणि हे आपण जाणीवपूर्वक आपल्या प्रोग्रामिंग मध्ये टाकलेल्या गोष्टी नाही आहेत, आपल्या सॉफ्टवेअरमध्ये टाकलेल्या गोष्टी नाही आहेत, या लिहिल्या गेल्या दुसऱ्या कोणाकडनं तरी, आउटसाइड ऑफ अस, आपल्या बाहेरून या सगळ्या गोष्टी, या सगळ्या प्रोग्राम्सना लिहिण्यात आलेल्या आहे, आपल्या मनावर बिंबवण्यात आलेलं आहे. मग हे एन्व्हायरमेंट संपत नाही. तो लहान मुलगा स्वतःच्या घरातून चालायला लागतो आणि मोठा होऊन शाळेत त्याला प्रवेश दिला जातो, तेव्हा सुरू होतं ते त्याचं एज्युकेशनल एन्व्हायरमेंट. पण मला इथे एज्युकेशन म्हणजे फक्त क्रमिक शिक्षण असं नाही म्हणायचं.
जे शिक्षण आईबाबांनी दिलं, कुटुंबाने दिलं, नातलगांनी दिलं, समाजाने दिलं, शेजाऱ्यांनी दिलं, त्या सगळ्या शिक्षणाला आपण लाईफ एज्युकेशन असं एक जनरल नाव देऊया आणि त्याच्यासोबत सुरू होतं ते क्रमिक शिक्षण. पण याच एन्व्हायरमेंटमध्ये आता आपण एक विशिष्ट हेतू घेऊन एज्युकेशन म्हणजे शिक्षण आपलं सुरू करतो आहोत. म्हणून हा ई एज्युकेशनचा एक स्वतंत्र ई तयार होतो संस्करणासाठी, आपल्या प्रोग्रामिंगच्या राईटअपसाठी, आपल्या प्रोग्रामिंगच्या लँग्वेजसाठी, आपल्या प्रोग्रामिंगच्या एक्झिक्युशनसाठी. आणि प्रोग्रामिंग जेव्हा मी म्हणतो तेव्हा त्या ऑपरेटिंग सिस्टीमला, सॉफ्टवेअरला ऍड्रेस करतोय बरं का, लक्षात घ्या. ते सॉफ्टवेअर तयार होत असताना त्या सॉफ्टवेअरची भाषा, त्या सॉफ्टवेअरचे शब्द, त्या सॉफ्टवेअरच्या आज्ञा सगळ्या आपल्या त्या एज्युकेशनवर निर्भर असतात. लाईफ एज्युकेशन आणि क्रमिक एज्युकेशन दोन्हीचा संगम तिथे होत असतो. मग असं हे एज्युकेशन आपण 12वी करतो, मग ग्रॅज्युएट होतो, मग पोस्ट ग्रॅज्युएट होतो, मग कधी PhD होतो किंवा काहीच होत नाही, आणि कधी डॉक्टर होतो, कधी इंजिनियर होतो. आपले विविध प्रकारचे एज्युकेशनल बॅकग्राऊंड आहेत. त्या बॅकग्राऊंडवर आपल्या स्वतःच्या या संस्करणाची बऱ्यापैकी धारणा आपल्या मनामध्ये तयार होते आणि त्या प्रकारे आपले ॲटिट्यूड्स तयार होतात, त्या प्रकारे आपले लाईफकडे बघण्याचे दृष्टिकोन, अप्रोचेस तयार होतात, त्या प्रकारे आपण जीवन समजू लागतो. मग या दुसऱ्या ई नंतर येतो तो तिसरा ई, आणि तो तिसरा ई आहे आपल्या अनुभवांचा, एक्सपिरियन्सेस. प्रत्येक माणसाचे अनुभव हे अत्यंत वैयक्तिक असतात. ही गोष्ट कृपया मनात आज अधोरेखित करा. माझा अनुभव तुम्हाला काहीच कामाचा नाही, तसंच माझ्या आईबाबांचा अनुभव सुद्धा माझ्या काही कामाचा नाही, माझ्या बहीण भावांचा अनुभव माझ्या काही कामाचा नाही, माझ्या मित्रांचे अनुभव सुद्धा माझ्या काहीच कामाचे नाहीत. थोर पुरुषांचे अनुभव आपण त्यातनं मार्गदर्शन घेऊ शकतो, एक आउटलाईन मिळू शकते, पण शेवटी अनुभूती ती मलाच यावी लागते, तेव्हा कुठे ते माझ्या सॉफ्टवेअरमध्ये गोष्टी इन्क्लूड आपण करू शकतो. पण experiences play a very important role in the development of our software called mind. आपल्या या मनरूपी आज्ञापित संस्थेमध्ये म्हणजे सॉफ्टवेअरमध्ये खऱ्या अर्थाने कंट्रीब्युशन असतं ते आपल्या अनुभवांचं. आणि हे अनुभव आपल्यासाठी कधी परमनंट असतात, कधी टेम्पररी असतात, कधी स्थायी असतात, परमनंट असतात, आणि कधी कधी ते तात्कालिक असतात, क्षणिक असतात, तात्पुरते असतात. आणि या अनुभवांच्या आधारावर आपण आपलं वर्तमान, त्याचं आकलन आणि त्याचं इंटरप्रिटेशन करत असतो.
सो लक्षात घ्या, या एक्सपिरियन्सेसच्या भरवशावर मराठीमध्ये दोन शब्द तयार होतात. एक तर अनुभव, दुसरी म्हणजे अनुभूती. आणि हे दोन्हीही अनुभव आणि अनुभूती आपल्याला प्रगल्भ करण्यासाठी खूप महत्वाचे. पण हे अनुभव येतील केव्हा? जर का आपण परंपरा, रूढी, चाली, रीती यांना जर का अंधानुकरण करून फॉलो करत राहिलो, यांनी म्हटलं तर ते केलं, बाबांनी म्हटलं म्हणून केलं, आजोबांनी म्हटलं म्हणून केलं, तर आपल्याला स्वतःचे अनुभव येणार आहेत का? नाही. स्वतःचे अनुभव येण्यासाठी स्वतःला प्रयोग करावे लागतात. म्हणून चौथा जो ई आहे तो आहे एक्सपेरिमेंट्स. आणि या क्षेत्रामध्ये मराठी माणूस थोडा कमी पडतो. मराठीच कशाला, भारतीय माणूस थोडा कमी पडतो. विज्ञाननिष्ठता आपल्यामध्ये मर्यादित आली आहे, परंतु खरा विज्ञाननिष्ठ तोच ज्याने प्रयोग करायला सुरुवात केली आयुष्यामध्ये आणि ज्याने सतत प्रयोग करत आपल्या आयुष्याचा प्रवास केलेला आहे, नाविन्याची कास धरलेली आहे, नवनवीन गोष्टी करून पाहायच्या हा अट्टाहास धरलेला आहे, त्या माणसाचा अनुभव आणि त्या माणसाची अनुभूती सर्वसाधारण माणसाच्या ज्याने चाली, रीती, रूढी, परंपरा फॉलो केल्या त्याच्यापेक्षा निश्चितच जास्त असतो, हे कृपया ध्यानात ठेवा. आणि म्हणून आपल्या सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये म्हणजे मनाच्या विकसनशील त्या प्रगतीमध्ये सगळ्यात महत्वाचा टप्पा हा आपल्या या नवनवीन प्रयोगांच्या वेळेस येतो, ही गोष्ट ध्यानात ठेवा. म्हणजे आज आपण जे पोहोचलेलो आहोत आयुष्याच्या टप्प्यावर, इथे आपण आपलं मन कशा पद्धतीने बनवलंय, तर ते म्हणजे आपलं एन्व्हायरमेंट, आपलं एज्युकेशन, लाईफ अँड अकॅडमिक दोन्ही, क्रमिक आणि जीवन शिक्षण दोन्ही मिळून. तिसरं आहे ते आपले अनुभव आणि अनुभूती, आणि चौथं आहे ते आपले प्रयोग, अर्थात आपण केलेले एक्सपेरिमेंट्स. या चौघांचं कॉम्बिनेशन जर का केलं तर तुमच्या लगेच लक्षात येईल की तुम्ही कोण आहात. पण एवढा डीप विचार रोजच्या आयुष्यात आपण करत नाही. मी कोण हे जाणणं मानसशास्त्राच्या दृष्टीने या मनाला जाणण्यापुरतं मर्यादित आहे की हे मन कसं तयार झालं, या मनाचे प्रोग्राम्स कसे तयार झाले, माझ्या सवयी कशा तयार झाल्या, माझे विचार कसे प्रगल्भ होत गेले किंवा प्रगत होत गेले, मी आज माझ्या या बुद्धीचं आणि मनाचं आकलन कसं करतो, मी या जगाचं आकलन कसं करतो, हे सगळं समजून घ्यायचं असेल तुम्हाला फक्त एवढे 4 ई पाहिजे. या 4 ई वर तुमचा फोकस गेला, त्याचा सखोल तुम्ही बारकाईने अभ्यास सुरू केला, तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही कोण आहात. परंतु मनाच्या पल्ल्याड जे विश्व, ते विश्व अध्यात्माचं विश्व, आणि तिथला मी कोण हा प्रश्न सुद्धा अत्यंत वेगळा.
पण तिकडे आपण आज जातोय का? नाही. त्याच्याबद्दल भरपूर चर्चा माझ्या इतर व्हिडिओजमध्ये मी करतच आलोय. त्याच्यामुळे आज मन, how my psychology or psyche has become the way it has become today. माझं मन कसं बनलं, माझी मानसिकता कशी बनली, माझे मानसिक विचारांची जडणघडण कशी घडली, यासाठी या 4 ईचा अभ्यास तुम्ही प्रत्येकाने करावा ही कळकळीची विनंती. मन लक्षात घ्या, आपण तयार करतो. मन आपल्या अवतीभोवतीचं वातावरण तयार करतं. मन आपल्या शिक्षणामुळे तयार होतं. मन आपल्या अनुभवामुळे तयार होतं. मन आपल्या प्रयोगामुळे तयार होतं. आणि हे मन तयार केल्यानंतर त्याची जबाबदारी जर तुम्ही घेतली तर या मनामध्ये बदल सुद्धा तुम्हीच घडवू शकता. या मनाच्या सॉफ्टवेअरला तुम्ही अपग्रेड करू शकता. या मनाच्या सॉफ्टवेअरमध्ये पाहिजे ते मॉडिफिकेशन तुमच्या मर्जीने तुम्ही करू शकता. म्हणून पुन्हा एकदा सगळा रिव्ह्यू मी घेतला, रिपीट केलं. कधी कधी रिपिटेशन बोर वाटतं की नाही, पण लक्षात घ्या, ज्या क्षणी आपण जबाबदारी स्वीकारली या मनाची, त्या क्षणी हे मन कोण्या तिसऱ्याने बनवलं नसून आज आपण स्वतः आपल्याला हवं तसं याच्यावर हवा तो प्रोग्राम, हवा तो आज्ञापनाचा विषय आपण करू शकतो. ही गोष्ट कृपया ध्यानात घ्या. आज एवढंच.